नमस्कार मंडळी, तर आपल्या शर्यतीचे ब्लॉग तुम्ही बघितलेच आहे, आपल्या चॅनलवर सुरूच आहेत. तर मागच्या व्हिडिओच्या एंडला मी बोललो होते की पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच एक व्यक्तीला भेटवणार आहे, तो माझ्यासाठी खास आहे. तर तो खास काय आहे, कारण बैलगाडी क्षेत्रातल्या जेवढे मी व्हिडिओ बघत असतो ना, त्या त्या व्यक्तीच्यातून ब्लॉग म्हणजे मी बैलगाडी शर्यतीतले कसे बनवायचे हा प्रयत्न करत असतो त्याच्या व्हिडिओ बघून. कारण त्याची बोलण्याची पद्धत, त्याची मुलाखत घेण्याची पद्धत, त्याची दाखवण्याची पद्धत ही मला फार आवडते. बरेच जण आहेत जे ब्लॉग करत असतील बैलगाडी क्षेत्रातील, बरेच जण आहेत, भरपूर आहेत, पण मला त्या दादाचे ब्लॉग बघायला खूप खूप आवडतात. तर मी त्याच्या प्रत्येक ब्लॉगवर कमेंटसुद्धा करायचो. दादाला भेटण्याची इच्छासुद्धा होती मला, त्याच्याबद्दल खूप जाणून घ्यायचं होतं, म्हणजे बरंच काय त्याच्याकडून मला शिकायचं होतं. तर दादाला शेवटी आम्ही मी त्या दिवशी भेटलो आणि दादासोबत चर्चा केली, बऱ्याच चर्चा केली, ऑन कॅमेरासुद्धा बोललो, ऑफ कॅमेरासुद्धा भरपूर चर्चा केली. तर अशी दादाची ओळख आहे आणि माझ्यासाठी तो खास व्यक्ती आहे. असं प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक जणाची एक खास ओळख असते आणि प्रत्येक जणाचा एक फेवरेट ब्लॉगर असतो. तर तसाच माझासुद्धा फेवरेट ब्लॉगर आहे. तर त्या दादाला मी भेटलो, खूप भारी वाटलं. कारण आपल्या यूट्यूब क्षेत्रामध्ये आजकाल बरेच ब्लॉगर्स आहेत आणि बरेच फॅन्स आहेत, बरेच इन्स्पिरेशनसुद्धा आहेत. स्वतः मी माझ्या गावातले बरेच इन्स्पिरेशन आहेत, त्यांच्याकडून मी ब्लॉग बनवायला सुरुवात केली, शिकलो. तसेच बैलगाडी क्षेत्रातील ज्या व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न करतोय त्या दादाचे व्हिडिओ बघतोय, ते दादाबद्दल आपण या व्हिडिओत पुढं बघूया.
शर्यतींचे जे ब्लॉग बघत असते ना ज्याचे मी, तो सुरत दादा, सुरत दादाचे मी ब्लॉग बघून बघून मी व्हिडिओ बनवायला म्हणजे बोलायला शिकलो या याच्यात.
नमस्कार भाऊ, नमस्कार. काय विषय नाही भाई, ऍक्च्युली कसं आहे मग माहित आहे का, मला पण जमत नव्हतं, पण प्रयत्नार्थी परमेश्वर.
पण
आज नक्कीच प्रयत्न करून आपला भाऊ पण नक्की भावाला सपोर्ट करा, कारण का अड्ड्यामध्ये राहून ना पूर्ण दिवस शूट करणं खाऊ गोष्ट नाही.
तसंच आहे
आतापर्यंत मला तरी वाटत असेल ना, जर आजच्या दिवसामध्ये शूट घेतला असेल ना भावाने शंभर टक्के काय खाल्ला नसेल. अरे भाई आमची स्वतःची अवस्था तीच आहे, कारण का आम्ही पण नाही केलं भाई.
खरं हे खरं असते, कारण अजूनपर्यंत काहीच खाल्लंय नाही, पाणी पण नाही पिलाय दादा मी.
मग भाई अशी मेहनत असते भाई.
असं असं बोललो तर ते म्हणजे सगळं शूट करत आपल्याला गाडी बैल बघत सगळं करायला लागते.
बरोबर,
आणि ते तुला तर सगळा अनुभव आहे दादाला. आणि मी दादाच्या चॅनलवर दरवेळी व्हिडिओ टाकली की कमेंट करत असते, दादा तुझ्या बी व्हिडिओ बघत असते तुझ्या, आणि तुझ्या व्हिडिओ बघूनच मला असं वाटते काय मी अशी व्हिडिओ कधी बनवीन.
धन्यवाद भावा, धन्यवाद. नाही नक्की बनवशील. आणि एक सांगतो, मेहनत करत राहा, कारण का मी पण ना गेले पलीकडल्या वर्षी अगोदरच्या वर्षी काहीच नव्हतं माझ्याकडे. जस्ट गेल्या वर्षी जेवढी मेहनत केली ना तशी हळूहळू मेहनत करीत घे भाई. शंभर टक्के बैलगाडावाले प्रे प्रेमी जी लोक आहेत ना शंभर टक्के तुला सपोर्ट करतील. धन्यवाद.
बोललास त्याबद्दल खूप धन्यवाद. पण दादा तुला भेटून लय बरा वाटला, कारण दरवेळी मी बघते काही मी जेव्हा शर्यतीला म्हणजे जाईन तेव्हा मी दादाला भेटायचा प्रयत्न करेन. मी सकाळपासून तुला शोधत होतो, कुठं असेल कुठं असेल, पण
नक्कीच बाबा, तुला बघून पण मला लई चांगला वाटला, कारण का अशी यूट्यूब फॅमिलीमधनं किंवा आपले मित्र परिवार भेटन लई चांगलं वाटतं.
आत्ता भेटला. हा लय भारी, thank you.
धन्यवाद. माझ्या
तर मंडळी, तुम्ही बघितलंच असेल कशी वाटली एक ग्रेट भेट, कारण खूप दादाचा चांगला स्वभाव आहे. जसा कॅमेऱ्यामध्ये असतो तसाच भेटल्यावर सुद्धा तसाच होता. आणि भरपूर त्यांनी मला काही सांगितलं, भरपूर अनुभव सांगितला. ऑफ कॅमेरासुद्धा आम्ही भरपूर बोललो. तर दादाला भेटून खूप भारी वाटलं. दादा, भेटल्याबद्दल खूप धन्यवाद. तुझा वेलात वेल तुम्ही माझा सांगण्यात, समजवण्यात आणि शिकवून अनुभव सांगितलास तुझा, त्याबद्दल खूप धन्यवाद. तर दोन शब्द दादासाठी होते. खूप भारी वाटला. लव यू दादा.